शेतकरी बांधवांना शुभ सकाळ. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो ती म्हणजे दुष्काळ 3550 रुपये मदत प्रति हेक्टरी हे मित्रांनो जाहीर झालेले आहे. 20 एप्रिलपासून आता ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुमचे मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची जे म्हणजे दुष्काळ निधी आणि दुष्काळीमध्ये मिळणाऱ्या कोणकोणत्या योजनांचा लाभ हा शेतकऱ्यांना मिळत असतो ही माहिती आज आपण बघणार आहोत. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपण जी मदत आणतो ती प्रोफेशनल म्हणजे डायरेक्ट वेबसाईटहून आणतो. तर मित्रांनो, आजचा विषयच आपला आहे की शेतकऱ्यांना आजपासून दुष्काळी मदत ही जमा होणार आहे. त्यांच्या खात्यात ही रक्कम मित्रांनो थेट जमा होणार आहे आणि त्यांची यादी ही कुठे बघायची ही आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण खूप मेहनत करून ही माहिती गोळा करत असतो. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो एकच विनंती आहे, जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शेतीविषयक जर कोणती पण माहिती किंवा कोणत्याही योजनेची माहिती तुम्हाला या चॅनलवर सविस्तर मित्रांनो दिलेली असती. परंतु मित्रांनो चला तर आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची ही माहिती दिलेली आहे. चला मित्रांनो, आता आपण बघू. जर मित्रांनो आपण बघितलं तर आपल्याला माहिती आहे आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने दुष्काळ योजना ही मागे जाहीर केलेली होती. संततधार आपल्याला माहिती आहे, आपलं जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर आताचा सुद्धा विचार केला तर संततधार हंगामातील पिकांचे मित्रांनो आपण बघू शकतो की अवकाळी पाऊस, अवेळी गारपीट, नुकसान भरपाई यामुळे शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेले तर आहे. या नुकसानातून मदत म्हणून जे दुष्काळी निधी असतो जो सरकारने घोषित केला होता परंतु अजूनसुद्धा दिला नाही, ते आता हे नुकसान लक्षात घेऊन आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी राज्य सरकारनं आता दुष्काळी अनुदान हा महत्त्वपूर्ण मित्रांनो निर्णय घेतला आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सुद्धा काही काम करावे लागेल. तर मित्रांनो ते कोणते काम आहे हे आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, ते पण सविस्तर. तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे, जर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर 43 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला होता आणि मंडळ जर बघितलं मित्रांनो तर 1021 मंडळी या दुष्काळीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला होता. या तालुक्यातील शेतकऱ्यांना आपण जर बघितलं तर विविध पॅकेज मित्रांनो जाहीर करण्यात आले आहे. ज्या आपण तर त्याचा विचार केला तर त्या पॅकेजमध्ये शेतकऱ्यांना मित्रांनो मोफत वीज दिले जाते. त्याप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा ज्या शेतकऱ्याचे मुलं ही शेतकरी ज्या तालुक्यात दुष्काळ आहे त्यातील शेतकऱ्यांच्या मुलांचे शुल्कसुद्धा माफ केले जाते. त्याचबरोबर दुष्काळी अनुदानसुद्धा दिलेले असतं. मित्रांनो जर आपण विचार केला जर आपल्या जमिनीच्या पेरणीसाठी लागणाऱ्या आर्थिक खर्चामुळे राज्यातील शेतकरी आपल्याला माहिती आहे पहिलाच आर्थिक संकटात हा सापडल्याने राज्य सरकारच्या सर्वेक्षणात असे निदर्शनात आले होते मित्रांनो की शेतकरी पहिलाच आर्थिक संकटात आहे. त्यामुळे सलग 21 दिवसाहून अधिक काळ पाऊस तर झालाच नव्हता, त्यामुळे 43 तालुक्यामध्ये त्रिवार दुष्काळ जाहीर मित्रांनो करण्यात आलेला होता. अशा परिस्थितीत जर आपण विचार केला तर ह्या शेतकऱ्यांना जर काही भरपाई द्यायची म्हणलं तर दुष्काळाची भरपाई ही देण्यासाठी या 43 तालुक्यामध्ये सर्वेक्षणसुद्धा करण्यात आलेले होते. या तालुक्यामध्ये दुष्काळ हा भीषण असल्याचे चित्र सरकारसमोर आले होते. त्यासाठी केंद्रीय पथकसुद्धा इथे आलेलं होतं. केंद्रीय पथकाने केलेल्या पाहणीमध्ये मित्रांनो असे आढळून आले होते की या शेतकऱ्यांचे खरोखर नुकसान झालेले आहे, कारण त्या शेतकऱ्यांना दुष्काळामुळे पिके हे हातातोंडातून आणि काहीच्या हातातून कामातून गेलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे आता लोकसभेचा निवडणुकी तर चालू आहे, त्याच्या निकाल लागण्यापूर्वी शेतकऱ्यांना दुष्काळ मुक्ती देण्यात येईल असे आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी म्हटलं होतं. तर आपण विचार केला तर हा मदत कोणत्या कोणत्या स्वरूपाची असते, तर अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये शेतकरी उभा राहण्यासाठी जी मदत दिली जाते मित्रांनो, यासाठी नॅशनल डिझास्टर रिफायलिंग फंड प्रत्येक तिमाहीत शेतकऱ्यांना विविध प्रमाणात गुंतवणुकीसाठी मित्रांनो अनुदान देत असते. त्यामध्ये जर आपण बघितलं तर याशिवाय राष्ट्रीय निवारण निधीद्वारे मंजूर केलेले इतर प्रकल्प देखील विविध प्रमाणात मदत देतात. महसूल आणि वनीकरण मंत्रालयाच्या 27 मार्च 2023च्या म्हणजे मागच्या वर्षीच्या रोजीच्या शासन निर्णयात राष्ट्रीय आपत्ती विविध मानके दर विहित मित्रांनो करण्यात आले, त्याचे दरसुद्धा विहित करण्यात आलेले आहे मित्रांनो. त्यानुसार जर आपण विचार केला तर 9 नोव्हेंबर 2023च्या वर नमूद केलेल्या शासन निर्णय क्रमांक 5 नुसार जून ते ऑक्टोबर 2023 मित्रांनो बघू शकता, जून ते ऑक्टोबर 2023 दरम्यान नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाच्या नुकसानीसाठी 2 हेक्टरऐवजी पहिल्यांची मदत 2 हेक्टरपर्यंत मिळत होती, आता ती 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंत मित्रांनो मदत ही जाहीर केलेली आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर शासन निर्णयानुसार सरकारने राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी आणि राष्ट्रीय सरकारी निधीमधून एकूण जर आपण अंदाजे जर बघितलं मित्रांनो 24,000 कोटी रुपये एवढी निधीचे वाटप करण्यासाठी 43 मंडळांना आता ही रक्कम फक्त आणि फक्त 22 लाख कोटी रुपये हे जमा झाली. आता वरची मदत ही मिळणार आहे. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब.